म्हैसाळ चेकपोस्टवर सोळा लाख पन्नास हजाराचा गुटखा व सुगंधी तंबाखू जप्त. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थिर सर्वेक्षण पथक व miraj ग्रामीण पोलिसांची कारवाई. miraj वृत्त. miraj कागवाड राज्य महामार्गावर म्हैसाळ पोस्टजवळ स्थिर सर्वेक्षण पथक व miraj ग्रामीण पोलिसांनी कारवाई करत सोळा लाख पन्नास हजार रुपयांचा गुटखा, गाडी व मोबाईल असा मुद्देमाल जप्त केला. आज बुधवारी दुपारच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणी वाहन चालक सोहेल शेख वय अठ्ठावीस रा. sangli याला miraj ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणत्याही अनुसूचित प्रकार घडू नये, कायदा व सुव्यवस्था राहावी या हेतूने शासनाने सीमारेषेवर चेकपोस्ट उभा केले आहेत. आज बुधवारी दुपारी पिकअप गाडी क्रमांक एम एच दहा सी आर शून्य सहा चार एक गुटखा घेऊन कर्नाटकातून miraj येत होती. यावेळी कर्नाटक बसच्या आडून ही गाडी पास होत होती. यावेळी पोलीस नाईक प्रवीण कांबळे व पोलीस शिपाई अधिक शेजाळ, पोलीस उपनिरीक्षक पूनम मगदूम यांनी शंक गाडी अडवली व तपासणी केली असता त्यांना जवळपास अकरा लाख साठ हजार रुपये किंमतीचा गुटखा सापडला. स्थिर संरक्षण पथकाचे पथकप्रमुख महेशकुमार लांडे, सुनील कोरे, रॉंकेश शिंदे, राजू पाटील यांच्या उपस्थितीत ही कारवाई करण्यात आली. miraj ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. यावेळी miraj ग्रामीण पोलीस स्टेशनचे विकास भोसले, भारत पवार यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.
दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने म्हैसाळ तसेच शिंदेवाडी येथे आंतरराज्य चेकपोस्ट आणि तसेच एस एस टी पथक कार्यान्वित आहे. या पथकाच्या कामगिरीमध्ये अवैध गुटख्याची वाहतूक, अवैध दारू वाहतूक किंवा रोकड याची तपासणी केली जाते. आज रोजी पथक प्रमुख लांडे साहेब आणि इथे पोलीसच्या पथक प्रमुख महिला पोलीस निरीक्षक मगदूम मॅडम, सेजाळ मॅडम, सेजाळ लोखंडे आणि एस एस टी पथकाचे सर्व सदस्य यांनी अवैध वाहतूक करणारा टेम्पो जो बसच्या आडून जात होता त्याला व्यवस्थितपणे थांबवून त्याची कसून चौ चौ तपासणी केली असता त्यामध्ये साडेसहा सोळा लाख रुपयाचा गुटखा आणि अन्य साहित्य जप्त करण्यात आलेले आहे. ही कामगिरी अशीच चालू राहणार आहे आणि सदरची कामगिरी माननीय जिल्हाधिकारी, विभागाधिकारी तसेच पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar news network. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.